तुम्ही जे नाव घेतलं कोणाशी संबंध मी सामान्य माणूस आहे साहेब पण माझा विश्वासही राहिलेला नाही हे खतरनाक आहेत राजकीय लोक कधी कोण कौन कोणत्या पक्षात जाईल कोण कोणत्या कौन पक्षाला पाठिंबा देईल सांगता येत खरंच नाही सांगता येत बर मी कोण्या पक्षाचा नाही बरं तुम्हाला वाटत असेल की बा सर काही एखाद्या पक्षाचं नाही बाबा माझं म्हणणं आहे सगळे ज्या सगळे पक्ष बोगसच असतात असं नाही पुढे बोलू द्या काही काही असंच कार्यक्रमात मी कॉलेजच्या बोलत होतो कॉलेजच्या पोरवरांना सांगत होतो तरुणांना करिअर करा राजकीय लोकांच्या नादी लागू नका हे सगळ्याच्या सगळे राजकारणी बोगसच असतात मी असा बोललो माझ्या लक्षात आलं माझ्या माग स्टेजवर चार पाच राजकीय लोक आधीच बसलेले मग <laughs> माझ्या लक्षात म्हटलं आता मारखाने आहे मी एका सेकंदात वाक्य बदललं म्हटलं तरुणांनो राजकारणाच्या ना नादी लागू नका हे सगळ्याच्या सगळ्या राजकारणी भोगसच असतात असं नाही काही काही राजकारणी चांगले असतात त्यातले जे चांगले राजकारणी आहेत तेच आपल्या स्टेजवर बसले बसलो मी राजकारणी काय करतील सांग मी कोणाच पक्ष नाही बरा बीजेपी काँग्रेस वंचित शिवसेना अलीकडची अलीकडची राष्ट्रवादी अलीकडची पलीकडे जे पहिल्या गावाची नाव होती खुर्द गुजरू आता मला राजकारणातलं कळत मी सामान्य माणूस आहे प्रेम करणारा माणूस आहे तुम्ही प्रेम करणारे सगळे हा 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 एक प्रेमावर मी कविता लिहिली होती त्याच्यात दोन ओळी घेऊ का कारण ना। लोंडे सरांना विचारलं होतं म्हटलं की कॉलेजच्या पुढे कोणत्या कविता घेऊ ते म्हणत मंगळवेळाचा कार्यक्रम पाहिला म्हणे मी तुमचा एवढी पब्लिक लोक आहेत म्हणे आमचे विद्यार्थी सगळे तुम्ही कोणत्याही कविता घ्या म्हणे राजकारणावर शेतकऱ्यावर मैत्रीवर प्रेमावर म्हटलं प्रेमावर घेऊ का प्रेम तावडीचा विषय ते नाही म्हटलं तरुणांना चालते पण स्टेजवर ज्येष्ठ लोक बसलेले असतील म्हटलं ह ते दिसायला ज्येष्ठ आहेत पण त्यांच्या <laughs> <laughs> <बेंजा> काळजात <laughs> बावीस वर्षाचा तरुण इंस्टाग्रामवर वर ऑनलाईन असतो <laughs> बापा बापा <laughs> प्रेम चुकीच आहे का कबीरांनी सांगितलं हो ती पडबड जगमो पंडित होय भाई आकर प्रेम का पढे पंडित होय किती खतरनाक गोष्ट आहे पण ते वेगळं प्रेम होत बर का बाबा रे शिक्षक मध्ये बसले का सगळे तुम्ही या बाजूने बसले असते की नाही ना मग या एकही बाहेर गेला नसता तिकडे बघा कशा शिक्षिका सगळं बसल्यात त्याच्यामुळे यातलं कोणीच बाहेर घेत नाही सिस्टमॅटिक तुम्ही इकडनं पाहिजे होती पण असू द्या सगळ्यांचा भूतकाळ आहे ते मला काय वाटतंय ऐका प्रेम प्रेम फक्त तरुणांची जी आहे का हे माझी जी कविता आहे एवढी व्हायरल केली कोटी मध्ये व्ह्यूज गेले त्या कवितेच्या कशी काय एवढी व्हायरल होती प्रेमाची कविता मला माहित नाही कबीरांनी सांगितलेलं प्रेम आहे साहेब ते वेगळं होत चिठ्ठ्यांचं ते जुन्या काळातलं आता तुमचं खतरनाक काम आहे इन्स्टंट काम आहे तुमचं सगळं एकाला हाय दुसऱ्याला बाय पण तिसऱ्या सगळं पळवून जाय एका मुलीचा पोराला फोन आला अरे स्वप्नील माझं लग्न ठरलंय मला विसरून जा स्वप्नील माझं लग्न ठरलंय मला विसरून जा ते म्हटला बाई मी विसरून जातो पण माझे नाव स्वप्नील नाही मी आकाश आहे नंबर लागला पाहून तरी डायल करत जा म्हणे जिप्रे बरोबर बरोबर बर म्हणे काही हरकत नाही आकाश तू विसरून जा वेळ भेटला तर स्वप्नीलला कॉल करून सांगून दे अशा खतरनाक काळामध्ये आपण आहोत कशाला वाचला चेहरा पुस्तके वाचणाऱ्याने वाचणार रे तिच्या एका इशाऱ्याने बाबा बाबा स्टेजवर वर बी ताळ्यात का, बापा, बापा, का। बापा, बापा, बापा। मला हा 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 मला वाटलं बाप रे आता बाहेरून बोर आतमध्ये आले हाँ हाँ हा जिवंत लोक आहात तुम्ही पडसाल कुणाच्या अंगावर पडू नका जमीन दोस्त करसाल कोणाला तरी खतरनाक आहे प्रेमाचा इथे वा, वा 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 मला वाटलं होतं ही कविता जरा आपण बाजूला घेऊ बापा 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 खतरनाक आहे कवितेला बा प्रेमचा विषय खतरनाक आहे प्रेमाचा पण पुस्तक वाचण्याच्या काळात पुस्तक वाचली पाहिजेत घड चेहरे हो। वाचत नये शिक्षक लोकांकडनं शिका यशस्वी <laughs> झाले ते सगळे त्यांनी त्यांच्या आयुष्यात पुस्तक वाचण्याच्या काळात फक्त पुस्तक वाचली असती तर ते सगळे आज कलेक्टर असतील हा विषय वेगळा आहे आपला चर्चेचा विषय नाही आपला ऐक ऐका वा <laughs> वाय <laughs> प्रेम हा शाश्वत भावना आहे हो प्रेम काही तरुणांची जहागिरी आहे का नाही हो ज्येष्ठांना सुद्धा माहिती आहे प्रत्येकाचा आपापला भूतकाळ आहे आणि ही जी माझी कविता आहे की नाही ही लहानपासून तरुणांपासून ज्येष्ठांपर्यंत सगळ्यांसाठी आहे का तुम्हाला राळेगड शिद्दी माहिती ना राळेगड सिद्धी मध्ये अण्णा हजारे आहेत कि ने अण्णा हजारे पुढे सुद्धा मी हे कविता सादर केलेली आहे आणि आवडलेली आहे त्यांना वन्स मोर होता या कवितेला बाकीच्या लोकांकडनं कशाला वा के वाच्छ नर्यने उभारस्ताव दल्लारे पिचाय का इशार्यने जवाया जिन्दगानेचे ओ घडली भाट के बाने इपात कीजपान असता? पूर्ण होत नाही नहीं, नहीं लोगने जरे? जवाया हाट की पाने मनाला मारला रफू रफू समज रफू तिच्या एका ईशार तुझ्या गावावरुंग जवा जवा, जवा जाई तुझ्या गावा तू तुले चोरून प्रसंग लक्षात घ्या शेवटचा क्षण आहे प्रत्येकाच्या आयुष्यात आलेला तू तु तुझ्या आयुष्यात सुखी राहा मी माझ्या आयुष्यात सुखी राहतो माझी शपथ आहे तुला रडायचं तू तु जो संसार उभाव होईल सोन्याचा नको डोळ्यात पाहू गरवसाना हि पाण्याचा जशी आलीस येताना जातशीच जाताना जशी आलीस येताना जातशीच जाताना कशाला वड़ी मिठी कशाला त्रास वाव अनुभवी लोक आहात तुम्ही हे सगळ्यांना कळणार नाही ज्यांच्या ज्यांच्या आयुष्यात हे अमृताचे क्षण आलेले आहे त्यांनाच कळेल या ओळींचा अर्थ काय आहे बाकी बाकीच्या छोटा भीम बघायला हरकत तुझ था उभाव होईल सोन्याचा नको डोळ्यात पाहू भरवसाना हि पाण्याचा जशी आली सेताना जातशीच जाताना जशी आली सेताना जातशीच जाता शाला त्रास ओठांना कुणी जर तार छेडले हृदयाचे तार छेडले कुणी जर तार छेडले तुझे गाणीच गायीन मी जरी हुललीस तू तुले चोरू न मले जीवलावला जितका सगळ्या शिक्षकांच्या भावना या वडिंमध्ये आहेत बर मले जीवलावला जितका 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 मले जीवलावला जितका कोई ह्या नवर किती सात्विक भावना पाग वि अख्ख्या ब्रह्मांना माझ्या एवढा निरागासन साजवीत कवी तुम्हाला भेटणार मले जीव लावला जित का तू ह्या नवऱ्या लाव जो घरी दुसऱ्याच्या जाताना मले काढून न ठेव जो आता चेहरा तुझा पर का मिठी दुसऱ्याच छातीला काय झालं सर तुम्ही का। आता काय अर्थ आहे का त्याच्यात ही कविता कुणा कुणाला कुठं कुणा झोपेल सांगता येत नाही मी एवढ्या कार्यक्रमात कविता घेतली हे कॉलेज मध्ये एवढी प्रेमा मला हे कधीही पोरं फोन करतात बरं तरुण पोरं काही काही एक दीड वाजता फोन करतात मग मला विचारतात सर काय करता म्हटलं दीड वाजला नाही नाही त्या कवितेचं एखादं कळवं म्हणता का मला आठवण येते मरण मग आम्ही ब्रेकअप बद्दल बाहेर आलो म्हटले पोर मले जीवला बला का तू ह्या जो घरी दुसऱ्या जाताना त्यागाची भावना लक्षात येते मले काढू चेहरा तुझा छातीला आता चेहरा तुझा पर का मिठी दुसऱ्याच छातीला मला जे काय सांगायची माझ्या सांगेन रातीला ला सांग ना सांग ना सांग ना चमत्कार घडेल का सांग ना सांग ना सांग ना चमत्कार घडेल का माझ्या नावाचा खोका तुझ्या काळजात पडेल का आता हे विश्व शब्दांचे तुला कविते सवाही न मी जरी भुललीस तू तुले चोरू न मी गरज पडणार काठीची शबत काठी, काठीची काथीची लहानपासून ज्येष्ठांपर्यंत सगळ्यांसाठी कविता आहे का म्हटलो होतो मी कारण प्रेम काय असत हे नवीन लोकांकडनं शिकण्याची गरज नाही आपल्या घरी आपला बाप आपली आई एकमेकांचा हात हातात धरून सुख दुःखात एकमेकांच्या पाठीशी असतात त्यांच्याकडनं आपण शिकलो नाही का प्रेम म्हणजे काय असत मोठ्या मोठ्या गप्पा करण्याची गरज आहे का माहिती रिली छान तारे तोडके लावून अबे वडापाव दुसऱ्याच्या पैशान खातो तू मोठ्या गप्पाची गरज आहे काही मा दुनिया हिला दुन्या घरातली घागरी उचलत नाही आपल्या मोठ्या मोठ्या सौ साल पहिले मुझे तुमसे प्यार था आज भी है और कल भी रहेगा अबे तू मानू जा भूत शाम तक शाम रात तक सुभे और सुबे से फिर शाम तक मुझे प्यार करू अन बाकीचे काम तो बाप करणार आहे का नेमक का वा हे आदर्श आहेत का आपले मुमताज जा मुमताजसाठी ताजमहाल बहाल केला त्यांचं प्रेम खरं होतं का मला माहित नाही लैला मजनूचं प्रेम बघायला आपण नव्हतो हिर राज्याचं प्रेम खरं होतं का मला माहित नाही राधाकृष्णाचं प्रेम बघायला आपण नव्हतो मोठमोठी उदाहरणं गरजेची नाहीत मी बघितलेलं खरं प्रेम शेवटचा मुद्दा मी काय कविता घेतली तुमच्या सगळ्यांच्या वयाला हे सांगणं गरजेचं आहे माझ्या गावाजवळ बहात्तर वर्षाचा म्हातारा आणि पासष्ट वर्षाची म्हातारी बसची वाट बघत बसलेले बसलेले असतात उन्हाळ्याचे दिवस सूर्य डोक्यावर आलेला आहे घामान भिजलेले आहे ही सगळी परिस्थिती म्हाताऱ्याच्या लक्षात आली तो म्हातारा कुठला काठी टेकवत टेकवत म्हातारीच्या शेजारी जाऊन सूर्याच्या दिशेने उभा राहतो या म्हाताऱ्याची सावली म्हातारीच्या अंगावर पडते या गोष्टीकडं त्या म्हातारीचं लक्ष नसतं या गोष्टीकडं त्या म्हातारीचं लक्ष नसतं पण त्या म्हातारीच्या नकळत तिच्या अंगावर सावली धरण्यासाठी ऊन खांद्यावर घेणारा तो म्हातारा मला पेक्षा श्रेष्ठ वाटतो आणि खऱ्या प्रेमाची परिभाषा सांगून जातो प्रेमाला विरोध नाही दादा पण प्रेम तुमचं असलं पाहिजे ते सात्विक मनापासनं असलं पाहिजे मी त्याच्यावर प्रेम केलं तिने मला नाही म्हटलं मग मी ऍसिडची बॉटल घेऊन तिच्या माग फिरणार दलिंदर माझ्या सांगेन रातीला सांग ना सांग ना सांग ना चमत्कार घडेल का सांग ना सांग ना सांग ना चमत्कार घडेल का माझ्या नावाचा ठोका तुझा काळ जात पडेल का आता हे विश्व शब्दांचे तुला कवितेस सवाही नमी मी जरी भुललीस तू तुले चोरू न पाहि गरज पडणार काठीची शबत लहानपासून ज्येष्ठांपर्यंत सगळ्यांसाठी कविता आहे का म्हटलो होत मी कारण प्रेम काय असत हे नवीन लोकांकडनं शिकण्याची गरज नाही आपल्या घरी आपला बाप आपली आई एकमेकांचा हात हातात धरून दुःखात एकमेकांच्या पाठीशी असतात त्यांच्याकडनं आपण शिकलो नाही का प्रेम म्हणजे काय असत मोठ्या मोठ्या गप्पा करण्याची गरज आहे का म ते चांद तारे तोड के लावूंगा अभे वडापाव दुसऱ्याच्या पैशाने खातो तू मोठ्या गप्पाची गरज आहे हिला दूंगा घरातली घागरी उचलत नाही आपल्याला मोठ्या मोठ्या गप्पाची गरज आहे एकत गाणं मी ऐकलं ते सौ साल पहिले मुझे तुमसे प्यार था आज भी है और कल भी रहेगा अबे तू माणूस आहेस का भूत आहेस का सुभे सुले कर श्याम तक श्याम चले करत सुभेन सुर श्याम तको आणि बाकीच्या कामात भाप करणार आहे का नेमकं काय आहे वा हे आदर्श आहेत का आपले शहाजहाननं मुमताज साठी ताजमहाल बहाल केला त्यांचं प्रेम खरं होतं का मला माहित नाही लैला मजनूचं प्रेम बघायला आपण नव्हतो हिर राजाचं प्रेम खरं होतं का मला माहित नाही राधाकृष्णाचं प्रेम बघायला आपण नव्हतो मोठमोठी उदाहरणं गरजेची नाहीत मी बघितलेलं खरं प्रेम शेवटचा मुद्दा मी काय कविता घेतली तुमच्या सगळ्यांच्या वयाला हे सांगणं गरजेचं आहे माझ्या गावाजवळ बहात्तर वर्षाचा म्हातारा आणि पासष्ट वर्षाची म्हातारी बसची वाट बघत बसलेले बसलेले असतात उन्हाळ्याचे दिवस सूर्य डोक्यावर आलेला आहे घामानं भिजलेले आहेत ही सगळी परिस्थिती म्हाताऱ्याच्या लक्षात आली तो म्हातारा कुठला काठी टेकवत टेकवत मातारीच्या शेजारी जाऊन सूर्याच्या दिशेने उभा राहतो या म्हाताऱ्याची सावली म्हातारीच्या अंगावर पडते या गोष्टीकडं त्या म्हातारीचं लक्ष नसतं या गोष्टीकडं त्या म्हातारीचं लक्ष नसतं पण त्या म्हातारीच्या नकळत तिच्या अंगावर सावली धरण्यासाठी ऊन खांद्यावर घेणारा तो म्हातारा मला पेक्षा श्रेष्ठ वाटतो खऱ्या प्रेमाची परिभाषा सांगून जातो प्रेमाला विरोध नाही दादा पण प्रेम तुमचं असलं पाहिजे ते सात्विक मनापासून असलं पाहिजे मी त्याच्यावर प्रेम केलं तिने मला नाही म्हटलं मग मी ऍसिडची बॉटल घेऊन तिच्या मागे फिरणार दलिंदर दे। दे? दे प्रेम आहे मग ते प्रेम आहे का ते अहो एखाद्या व्यक्तीवर आपलं प्रेम आहे मरेपर्यंत ती व्यक्ती आयुष्यात आनंदी राहणं ही निखळ भावना म्हणजे खऱ्या अर्थानं प्रेम असतं प्रेम काय आहे प्रेम शाश्वत प्रकाश बाबा आणखी माहित आहेत का तुम्हाला त्यांचंही प्रेम झालं कुणावर मंदा किनी आमटे नागपूर युनिव्हर्सिटीची ब्युटी क्वीन त्यांनी प्रेम सांगितलं बाबा आमटे म्हटले बाळा समाजसेवेचं काम चालते तुला हे सगळं झेपल का मंदा किनी आमटे म्हटले जेव्हा जेव्हा गरज पडेल प्रकाशच्या पाठीशी खंबीरपणे मी उभी राहीन फक्त बोलल्या का चाळीस दिवस फक्त तांदूळ खाऊन ती कुटुंब राहिलं बरं तुम्ही तिकडे येऊन बघा कधीतरी हेमल कसा आनंद त्यांनी आदिवासींच्या आयुष्यामध्ये फुलवलं एका भरलेल्या सभेत आता काही काळापूर्वी प्रकाश बाबा आमटे म्हटले जेव्हा जेव्हा मी पडलो मला परत परत उत्तर उमेद तू दिलीस मंदा खरं सांग काय पाहिलं त्या फाटक्यात मी काय दिलं तुला त्यावेळेस मंदाकिनी आमटेच उत्तर तुम्ही सगळे घरी घेऊन जा मंदाकिने आमटे म्हटल्या अरे काय दिलंस म्हणून काय विचारतोस प्रकाश जगण्याचं समाधान दिलंस तो हे जगण्याचं समाधान एकमेकांच्या डोळ्यात बघत असू तर ते प्रेम आहे तुम्ही सगळे मॅच्युअर्ड लोक आहात तुम्हाला वेगळं सांगण्याची गरज नाही पण खऱ्या अर्थानं आणि प्रेमाला विरोधही करू नका इंटरकास्ट मॅरेजेस तोपर्यंत होत नाहीत समाजात अस्पृश्यता नष्ट होऊ शकत नाहीये एक वास्तव सत्य तुम्ही सध्या घेऊन जा माझ्याकडनं लक्षात ठेवा फक्त लव्ह मॅरेजेस लव्ह अरेंज मॅरेज करत असताना एक गोष्ट लक्षात ठेवा की समोरचा एज्युकेशन त्याच्या स्वतःच्या पायावर उभा पाहिजे तो मनानं चांगला पाहिजे ती मनानं चांगली पाहिजे हे स्टँडर्ड लावा जात धर्म पक्ष कोण्या जातीचे कोणा धर्माचे त्या चिल्लर गोष्टी लावू नका स्टँडर्ड गोष्टी खऱ्या अर्थानं लावा आणि मग लग्न करा माझ्याकडनं भविष्यात येणाऱ्या शंभर दोनशे वर्षांनंतर ही सगळी परिस्थिती बदलणार आहे आणि ती बदलावी अस्पृश्यता समाजात समोर नष्ट झाली पाहिजे बरोबर वर आहे का चुकीचं बोलतोय काही तुम्ही पिके चित्रपट पाहिला का पिके त्या पिके चित्रपटामध्ये शेवटचा सीन आहे एक तो आमिर खान चाललेला असतो त्याच्या ग्रहावर आणि माग उलटून बघत नाही ही त्याला म्हणते तू त्याच्यात आवाज माझा रेकॉर्ड केला का तो म्हंटला नाही खोटो बोलतो ना मग अनुष्का शर्मा म्हणते की तो दोन गोष्टी केला एक गोष्ट तो शिकून गेला आणि एक शिकवून गेला खोट बोलणं शिकून गेला म्हणे या पृथ्वीवरून माणसाकडनं आणि काय शिकून गेला प्रेम या शब्दाचा खरा अर्थ यू लव्ह मी इनफ टू लेट मी गो माझ्यावर एवढं प्रेम कर कि मला जाऊ दे त्याग नावाची भावना ज्या प्रेमात नाही प्रेम कधीच चांगलं प्रेम असू शकत नाहीये त्यामुळं प्रेम करायचे मनापासून केले पाहिजेत गरज पडणार काठीची काठी शेवट काठीची गरज पडणार काठीची लागताचा हुल उजळणी करेल आयुष्या तुझ्या वाटा घाटीची बिचार्या वेदनेलाही सदा बेधुंद भासलो मी बिचार्या वेदनेलाही सदा बेधुंद भासलो मी शपथ होती नरडण्याची उभा हा जन्म हासलो मी जिथे पीकल श्रुंचे जिथे श्रुंचे जिथे तुझला पेरी नमी जरी हुललीस तू तुले चोर पई न तूं जवा जवा जवाज़ मी जरी भुलली सतू तुले चोरू न बहीण मी तुले चोरू न बहीण मी तुले चोरू आ, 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 आ। वा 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 मी पाटील एवढे कार्यक्रम महाराष्ट्रात केले पण एवढे तरुण रसिक मला पहिल्यांदा बघायला मिळाले असंही काही नाही सगळीकडे सगळेच भेटतात आणि हे पहिले तुम्हाला वाटतं फक्त गजराच घालायचा राहिला हातात येणार ना काय असे आहे जे रसिक भेटले दुख तुम्हाला लक्षात आलं का